अजित पवार आणि रोहित पवार साताऱ्यातील कराडमध्ये आमने सामने. रोहित, तू थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर तुला पराभव स्वीकारावा लागला असता. अजित पवारांनी रोहित पवारांचे टोचले कान. रोहित पवारांनी अजित पवारांना वाकून केला नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अजितदादा पवार यांच्या पक्षाचं मोठ्या संख्येने आमदार निवडून आले, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अवघे 10च आमदार निवडून आले. त्यामुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी कराड येथील प्रीती संगमावर येऊन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी अजितदादा पवार आणि रोहित पवार हे आमने सामने आले होते. त्यावेळी अजित पवार आणि रोहित पवार यांच्यात काही संभाषण देखील झालं. त्या दरम्यान रोहित, तू थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर तुला पराभव स्वीकारावा लागला असता, अशी मिश्किल टिप्पणी करत रोहित पवारांचे अजितदादा पवार यांनी कान टोचलेत. तर मी तुझा काका आहे, माझा आशीर्वाद घे, मीही माझ्या काकांचा आशीर्वाद घेत आलोय, असं म्हणत रोहित पवारांनी देखील त्यांच्या सूचनेचा मान राखत त्यांचा आशीर्वाद घेतला आणि खेळीमेळीच्या वातावरणात दोघेही आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर पुढे निघून गेले. मात्र राज्याच्या राजकारणात त्यांच्या दोघांच्या भेटीची चर्चा आता चांगलीच रंगू लागली आहे.
दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck.
Rohit दादा, रोहित दादा, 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 रोहित दादा, रोहित दादा तुम्हाला भेटले.
नाही नाही, त्याला म्हणजे हो का, आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या पोलिसांनी सर्व आम्हाला शाळांनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता.
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या 19च्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटंही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची. आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.